महाराष्ट्रातल्या अनेक हाय प्रोफाईल लढतींसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये उदयनराजे भोसले यांनी आज आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. एका बैलगाडीवरनं जात उदयनराजेंनी प्रचंड मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर बारामती लोकसभा मतदारसंघामधून सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार हा अतिशय टोकाचा अशा प्रकारचा हाय प्रोफाईल संघर्ष असणारा मतदारसंघ म्हणजे बारामती मतदारसंघ. एक प्रकारे पवार विरुद्ध पवार असा प्रचंड मोठा सामना या ठिकाणी होताना बघायला मिळणार आहे. त्यामुळे या मतदारसंघावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. तर उदयनराजेंच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसने शशिकांत शिंदे यांना रिंगणात उतरवलं आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दुसऱ्यांदा निवडणुकीचा अर्ज दाखल केला आहे. आपण दुसऱ्यांदा खासदार होणार, या मतदारसंघामध्ये आपल्यासाठी अनुकूल वातावरण आहे असं डॉक्टर अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे. तर या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेनेतनं आयात केलं आहे आणि त्यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील आणि खासदार अमोल कोल्हे यांचा हाय प्रोफाईल लढत शिरूर मतदारसंघामध्ये बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे प्रणोती शिंदे यांनी सोलापूरमधनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.